नमस्कार, आपण पहिल्या पार्टमध्ये पाहिलं थापीवडी योग्य प्रमाणात कशी बनवायची. आता पाहूयात त्याचा रस्सा कसा बनवायचा, झणझणीत असा तिखट तर्रीदार रस्सा. थापीवडी आणि त्याचा रस्सा भाकरीसोबत कांदा लिंबू एक नंबर बेत होऊन जातो. पाहूयात आता त्याचं वाटण काय काय घ्यायचं आहे. मी इथे छोटे छोटे अगदी 3 कांदे घेतलेत. कांदे म्हणण्यापेक्षा चिंगळ्या म्हणूयात त्याला. खोबरं घेतलं आहे पाववाटी. कांदे भाजून घेणार आहेत, त्याच्या आधी त्याला थोडंसं फोडून घ्यायचं आहे आणि मग ते एखाद्या जाळीवरती गॅसवर भाजून घेणार आहे. हे कांदे फोडून घेतलेत पहिले थोडेसे आणि त्याची वरची टरफलं काढून टाकलेत. काय होतं, गॅसवर भाजताना ती टरफलं हवेत उडतात, त्याच्यामुळे कचरा होऊ शकतो. तर थोडीशी टरफलं काढून घ्यायचे आधी. खोबरं भाजून घेतले थोडंसं, आता कांदे भाजून घेऊयात. हे छोट्या अशा चिंगळ्या नसतील तर तुम्ही 2 मोठे कांदे त्याला 4 भाग थोडे थोडे कट करून ते तसे भाजले तरी चालतील, तेही छान लागतात. हे छोट्या छोट्या ज्या असतात कांदे ते चवीला खूप छान लागतात, स्पेशली वाटणामध्ये किंवा आपल्याला तोंडी लावायला. तर माझ्याकडे होते म्हणून मी हे छोटे छोटे कांदे घेतलेत. ते व्यवस्थित भाजून घ्यायचेत सगळ्या बाजूनी. त्याला व्यवस्थित काळा रंग आला की आपण ते ठेवून पुढचं वाटण भाजून घेणार आहे. हे पहा, कांदे व्यवस्थित भाजून झालेत, गॅस बंद केला आहे. आता दुसरं वाटण आपण याच्यामध्ये भाजून घेऊया. आता इथे मी वाटण भाजून घेण्यासाठी लोखंडाची कढई ठेवली आहे. त्याच्यात थोडंसं तेल घालून घेणार आहे. 1-2 पळी तेल घालून त्याच्यामध्ये साधारण 2 चमचे हरभऱ्याची डाळ व्यवस्थित त्याला रंग बदलेपर्यंत व्यवस्थित तळून घेणार आहे. थोडीशी कडक कुरकुरीत होते ती. डाळ भाजून झाल्यानंतर खोबरंही मी एकदा तळून घेतलं आहे. आणि आता घेऊयात जो आपण कांदा भाजलेला होता तो एकदा परत तळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं अद्रक, लसूण. लसूण थोडा जास्त वापरायचा आहे, टेस्ट खूप छान येते. जेणेकरून काय होतं, कढईमध्ये जे थोडंफार तेल राहतं ते सुद्धा वापरलं जातं आणि आपले कांदेसुद्धा परत तळून होतात, सोबतच लसूणही आपला व्यवस्थित भाजून होतो. आता याच्यामध्ये घालणारे हवरी तीळ. थापीवडी करताना कधी थोडीशी हवरी तीळ वापरले की टेस्ट अजून येते आणि भाजी थोडी. या वाटणामध्ये नागिनीचं म्हणजे जे आपण पान खातो ते पान जरी घातलं तरी आमटीला थोडी चव येते. तर काय केलं आहे, इथे थापीवडीच आपण ज्या भांड्यामध्ये केली होती त्याच भांड्यामध्ये आपल्याला रस्सा करायचा आहे. त्याच्यामुळे त्या भांड्यामध्ये पाणी घालून ठेवलं होतं. ते मऊ पडल्यानंतर ते सगळं पाणी आपण एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. थोडीशी साफ करायचे, पाणी एका बाजूला काढून ठेवायचं आहे. आणि आता तडका देऊयात. वाटण आपलं जे होतं ते थोडंसं थंड झाल्यानंतर सगळं वाटून घ्यायचं आहे.
एकदम बारीक न करता थोडंसं सरबरीत ठेवायचं आहे. आता देऊन घेऊयात तडका. इथे तेल तापायला ठेवलं आहे. इथे एक टीप अशी आहे, जे आपण पाटवडीचं भांडं होतं ते जे पाणी काढलं ते पाणी ओतून नाही द्यायचे, ते पाणी तसंच ठेवायचे आणि तेच नंतर रश्श्यासाठी वापरायचे. त्याच्यामुळे ते पाणी आवर्जून साईडला ठेवून द्यायचे, ज्याच्यामुळे काय होतं आमटी थोडीशी घट्टसर लवकर होते. आता तडका देऊन घेऊयात. तेल चांगलं तापलंय, आता त्याच्यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरी आणि हे व्यवस्थित तडतडलं की त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. व्यवस्थित तळला गेला की वाटण घालून घेऊयात. वाटण शक्यतो काय करायचं, जेवढं कमी पाणी वाटता येईल तसं वाटायचं आहे. हे पहा, हळूहळू सगळं वाटण घालून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. थापीवडीच्या रश्श्यासाठी थोडंसं तेल जास्तच लागतं, आपल्याला तर्री बनवायची असते त्याच्यामुळे थोडंसं तेल मी जास्तच वापरणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तिकडे वाटण व्यवस्थित भाजून होतं आहे तोपर्यंत पाहूयात मसाले काय काय लागतील. मी ते घेतला आहे घाटी मसाला, थोडा काळा मसाला, गरम मसाला, कांदा मसाला, घरचा मसाला, मिरची पावडर, गोडा मसाला, हळद आणि मीठ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले थोडेफार ॲडजस्ट करू शकता. आणि याचं प्रमाण म्हणाल तर तुम्हाला कसं तिखट लागतं त्याच्यानुसार थोडेसे मसाले कमी जास्त करून वापरू शकता. घाटी मसाला किंवा काळा मसाला नसेल तरी चालतं, माझ्याकडे होता म्हणून मी घालतीये. आता मसाले घातल्यानंतर वाटण चांगलं एकजीव केल्यावर थोडंसं त्याला तेल सुटायला लागतं. आधी वाटण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे, त्याच्यानंतरच मसाले घालायचे. हे पहा, व्यवस्थित मसाले एकजीव करून घेते इथं. तुम्हाला दिसत असेल हलवल्यानंतर कढीने तेल सुटते, वाटणही भांड्याला चिकटून राहत नाहीये, म्हणजे आपलं जे वाटण आहे ते व्यवस्थित भाजून झाले. आता याच्यामध्ये काय करणार आहे, मग असे जे आपण पाणी काढून ठेवलं होतं पाटवडीच्या पिठाचं ते पाणी घालून घेणार आहे. हे पहा, सगळ्यात शेवटी जे तुम्हाला दिसतंय ते बेसनाचे लेयर्स आहेत, त्याच्यामुळे रस्सा अजून छान होतो, घट्ट होतो. आता पाणी घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं हे सगळं, जेणेकरून वाटण त्याच्यामध्ये मिक्स होईल. हे पहा, तरी यायला सुरुवात झाली आहे लगेचच. आणि आता मी यातल्या थापीवडीच्या ज्या मधला भाग होता तो आपला कट करून घेतला आहे आणि साईड साईडनी जो राहतो ज्याला काही शेप नसतो तो व्यवस्थित काढून घेतला आहे. आणि हा आमटी आपण ज्यावेळेस जेवायला घेऊ त्या आमटीमध्ये घालायचे याचे तुकडे, जेणेकरून आमटी छान लागते, टेस्ट येते. आणि थापीवडी आपण सेपरेटसुद्धा खाऊ शकतो. हे पहा, असं आपलं पूर्ण ताट तयार होतंय. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमची रेसिपी कशी झाली हे नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून नवीन अपडेट मिळतील. Thank you for.